काय म्हणतात गाववाल्यानू, तयारी झाली मा? कसली काय विचारतात गणपतीची? रवले कितके दिवस? मोजून चार दिवस रवले आहोत. त्या बायल माणसाच्या जीवाक थारो असा कर कर आणि मरमर. ती भाणी घासलं, इतके बरे गोड्डे धुलं, देवाची भाणी घासलं, रेवू काढलं, देगे सगळा साफ केलं. असा तर आपणाक करू काय, कोणाक सांगान जायत काय, कोण येऊन करतलो काय? आपला असा तर आपणाकच करू आहे. बरं इतक्या केलं उन्हान कोणाक केले पण असा काय? काय केले असा धुनतली तरी ता करूच वया, नाही तर कोण करतलो? पन्नास कामं, पन्नास कामाक बायल माणसाची हात लागा होयो, नाहीतर वायच खरावला काय कोणतरी येतलो इत सांगाक. कसा असा दहा कामां बरी केल्या गुणान कोण म्हणाचो नाही, पण या काम रावला का हटकून कोणतरी दाखयतलो. वायच काय घर रवलो तर बायल माणस येतला सांगतला ता बघ थंय झाडूकच नाही, तर घैरे वासून आठवला आमचो गौरव असा येऊ, त्याका आमच्याकडची आजी होना काय रे घैरेवा, अशी जुनी लोकां नावां घेत असो. विषय काय होतो दीड हजाराचो. सध्या सगळ्यांका दीड हजारच दिसतोय. आता इतकी कामां केली उन्हान आमकां कोण पैसो दितलो, जा बाई तुका काकणा भरून ये, तुका काय व्हायता घे नाही. आता काय सांगतं तुका गावले ते पैसे, ते खडे गावले आणि खडे गेले की देवाकच माहीत. आणि दीड हजार कोणच्या कोणच्या नाकाक लायतलं, ते इले तसे गेले. तर दीड हजाराक मात्र दीड हजार वेळा आमकां आयकयले आनी तुमकां पैसे गावले ते, पैसे गावले ते. मोरोतडे गणपतीच्या तयारीक वाटता कोणतरी वाटता घरात असत तर तेंच्यांनी मदत करूची, पण कोणाची आशा बाई नाही. जे झील माणूस असत ते देवीचे गाव, त्यांका काय सांगशीत याक सांगता तर धाक करून ठेयतले, थंयसर जावन आपणाक मराकच व्हया. काय म्हणतात त्या मगे वाटता सांगल्यापेक्षा केल्ला बरा ना तर नाक आपटून मेल्ला बरा, असली गत असा. कोणा घरात बघू गेल्या मा माणसा खूप असत, पण या घड्या रावता या तड्या रावता गणपती दिसा सगळी येतली, पूण इली काय कामाधंद्याक लागती तर नाही. इली काय बिस्किटाचे पुढे घेऊन शेजाऱ्याक घेऊन फुलली. शेजारी आसा तिका बऱ्याची, तुझ्या तोंडार तुका बरी, माझ्या तोंडार बरा माका बरी, तुझ्या कान भरतली माय काय सांगतली, कसा असा तुझ्या तोंडार माझा सांगतली आणि माझ्या तोंडार तुका सांगतली. पण आपणाक अक्कल होईना कोणाचा काय ऐकाच आता. शेजाऱ्याचा ऐकतली आणि घरात येतली आणि दणदणतली, सामान कानू आणि उडान फोडणी घालतली. काय यांका करतले सांग, गणपती उन्हान ओगी रावाचा लागता. बरं इली तर गसगशी साडी नेसती नाही, लेंगे घालतली, आणि साडी नेसली तर ते खिडक्याचे ब्लाऊज घालतले. आणि ते पोर असा असं ते नापक त्यांचे खिडके बघतले काय गणपती बघतले, काय सांगान बाई सोय नाही, नको जाल्ल्या याक करतत असली लोकां. आणि बाई याक करतली, खाताले जेयतले रवतले एकेकडे. आणि साबण आणि कॉलगेटी मात्र आपले वापरले. माझो साबण खय, माझा तावेल खय, माझो कॉलगेट खय, आमकां काय घाण लागली काय हो? चार चौकात दिल्यात ना तर चार चौकात सांभाळून राव हया. असा केला का कसा वाटता मनाक सांगा, सांगतले का आणि ऐकतलो कोण? काय म्हणतात ता, काय सांगणे का आणि काय बोलणे का, काय बाई अर्थ नाही याच्यात. एका बाईन माका फोन केलो, ऐकल्या मोठ्यापणा सांगा, नाव नको त्या बाईचा. माका सांगता कशी यंदा एकदम फ्रेश मध्ये उतारतलं, इमानान येतंय गावाक. मी ऐकान ऐकान घेतले आणि सोमता दिले. मी आता ऐकान घेऊन घबरावणारा. मी सांगले या फ्रेश मध्ये ये ना तर डर्टी मध्ये ये, पण इमानतळ असून घराकडे येसान रस्त्यानच येतलय. आणि ते रस्ते ना तुझे कमार कशी खिळखिळी करीत ना याची जबाबदारी घेतलेली असा तो असा तो आपल्या सरकारचो सावत्र झील कोकणचो विकास हो, तो तुमका बरोबर पोचवतलो फ्रेश मध्ये काय फ्रेश मध्ये करूच होतो.
मी या कोणचा ठेई नाही ऐकले, सोमता सांगते. आणि आता खड्डे बुजवचा काम ना कितक्या युद्ध पातळी केला ना तरी तो कोकणातलो पाऊस त्याची पातळी त्यांका हाडतलो, म्हणजे त्या खड्ड्यांचा ना परत येता बोगदा करतलोच. दुसरी असा शेजारीन ती म्हाका कशी सांगता, मग काय यंदा आमचो गणपती तुझ्यापेक्षा उंच असा, आम्ही यंदा कितक्या लाखाचा बाय डेकोरेशनच केला प्लास्टिकचा सगळा सगळा ऐकले आणि तिका सांगले या केदोय गणपती हाड, कितक्या लाखाचा डेकोरेशन कर, पण गणपती पावतलो माकाच. कसो इशारा, माझो गणपती मातयेचो असा आणि तिचो गणपती प्लास्टर ऑफ पॅरिसचो असा. आमका देवान काय सांगला, माका मातयेसून हाडा आणि मातयेच सोडा. पण हे काय करतात, हाडतात आणि त्याची इटमना करतात. बघल्यात तुम्ही ते गणपती कसे तरंगतात ते आठ किंवा दोन महिने सुद्धा, तसला करूचा नाही. आणि असला करणाऱ्याक देव कसो पावतलो सांगा, म्हणून तिका सांगले ती कायता कर पण गणपती माकाच पावतलो. आणि तुमका सांगतर या शिकलेल्या अडाण्यांची गत, शिकलेत मोठे मोठे डिग्री घेतले आणि काय ते चुलीत घालू, ह्यांच्या गड पाटलारा बक्षीत ना तर प्लास्टिकचे येदे ढीग असतली. प्लास्टिक ह्या हानिकारक असा, ह्या हेंका शाळेत शिकले, आता युट्यूबार बघतात, गुगलार बघतात, पण सुधारत नाही. प्लास्टिकचं हाडतात आणि प्लास्टिकात खातात. आम्ही अडाण्या बरी हो, जंगलात जातू ते द्रोण हाडटू पानाचे आणि त्याच्यात खातू. पण हे ना ह्यांका पैसो खूप झालो, पैसो खूप झालो का माणसाचा असा असा त्यांच्या डोक्यात चालणार नाही, त्याका पैशासून इकत हाडला आणि असं घाण केली. पण ह्या सांगा, ह्या तुमका तरी पट्टा काय, तुम्ही तसा करूच्यात नाही तर माका माहिती असा. आम्ही कोकणातली माणसं, आमका देवान सांगलेला असा, जा तुमका मी निसर्गासून दिलंय ताच तुम्ही वापरा, आणि आम्ही ताच वापरत दिलो. पण काय काय हे असत ना त्यांका लागली अव दिसा, मग ते निसर्गाच्या असे जीवार उठले. आणि कसा गावाल्या न्हू तुम्ही गणपती बघिलात ना ते एखादा फूल हाडा, काय अशा नाय काय हाडल्यात तरी चालता, पण ते चिंगमवाले मोदक मात्र हाडू नको. व दातांची मा शाप नुसती वाट लागता, ते अगरबत्तीचे काडये घालून घालून काढूचे लागतात. काय करतले प्रसाद म्हणून टाकू नाही देऊ शकतो नाही, चिंगमवाले मोदक मात्र हाडू नको, तुमच्या पाया पडतंय. हा तुमका माहित असा मग गावाल्यानो, आठवत असात आपण लहान असताना गणपती असलो का आमका ना कसली टीव्ही आठवा, मोबाईल कसलो नाहीच होतो म्हणा, पण फुगडे घालू काय भजना काय दिवसभर गणपती. आताचे पोरा बघल्या तो तुम्ही, हा इले काय ते कोमे कसे केस रंगयतले, तुरो काढतले, आणि ती पोरा असत ती ती ते मोबाईल हातात दिवसभर, आणि त्यांनी दिवसभर मोबाईलात काय बघित असतली. जगे आता ते गणपती बघलो नाही, फुगडे घातले नाही, भजना भजनाक गेले तरी समाजला मोबाईलातच असतले. पोरांका वायच आपल्या सांगा हो, गणपती दिल्यात मग चार दिवस वायच सण साजरो करा, तो मोबाईल आयुष्यभर असाच त्याका काना लाया आणि वायच गणपती साजरो करा. तो गणपती बघा कसो गणपती असता, तो वायच जगा गणपती जगा. एक शेजारीन असा, आम्ही कशी कोकणातली माणसं माहिती, आमका जर लागता ना कनारे मुळा ह्या सगळ्या राखून ठेवतो. ही येतली गणपती गोया म्हणा दुसऱ्यांचा सत्यान काढून व्हरतली. म्हाका सांगा हेंका कसा सांगतले, गणपती गोया म्हणा नाही म्हणा येणार नाही, गाळी घालू येणार नाही. म्हणजे कसा लोक आपला ठेवतात राखून आणि दुसऱ्याचा व्हरतात चोरून.
गणपती गणपतीचा काय हो सांगा. लोका येतली आनंदान एकत्र रवतली, खेळान मेळान रवतली, एकत्र येऊन बसतली, खातली जेयतली. बघल्यात मा माय जगात येऊन बसलं कामा करून करून तर म्हातारी येऊन येऊन बघता, उठ आणि कामा कर म्हणता. येता येता ती बासतो सर येतोय. हा एवढं येता आणि जाता. तो काय खाता, आम्हीच त्याच्या जीवावर खातो आणि आमच्याच जीवाची काय ती मजा करता. येता येता ती बासतो सर येतोय. हा काय म्हणा होतं गणपती. गणपतीच्या निमित्तान वर्षातून एकदा सगळ्या घरातले एकत्र येतात, खेळान मेळान रवतात. माहित असा आताच्या कामाधंद्याच्या यपात कोण एक- एका बोलाक चालाक येळ गावना नाही. तशीच त्या गणपतीच्या नावान का होईना एकत्र येऊया, एकत्र रावाया आणि जो गणपती असा ना तो साजरो करूया. साजरो करूया म्हणजे काय, जसं आपला पूर्वापार रीतीभाती घालून दिले असत, जसो निसर्गातनं येता तसं त्याका निसर्गातनं हाडूया आणि निसर्ग जपत गणेशोत्सव साजरो करूया. चला तर गणपतीची तयारी करूया आणि अनुचो गणपती साजरो करूया.
आणि आणि खयली गोठलो काय निजलो काय काय हा?
तर नाही ते खिडक्यावाले ब्लाऊज घालतले आणि साडी नेसतली. आता यांचे लोक पोर तर ते खिडक्या बघतले काय गणपती बघतले, बोलान सोय नाही मारताय. पॉईंट बरं सुचलेलं आहे, निशिरा मारलेलं.
किल्ल्याचीच बाहेरच कातील.